नमस्कार मंडळी, राम राम. आज मी बनवणार आहे बकऱ्याचं मटणाचं कालवण. तर पाय पण आणलेले आहेत आणि बकऱ्याचं मटण पण आणलेलं आहे. तर आज संडे आहे आणि श्रावण महिना पण चालू होतोय, त्याच्यामुळं आता खाऊन घ्यायचं असं चाललेलं आहे. म्हणून बकऱ्याचं मटण नेहमी आणतोच आम्ही प्रत्येक संडेला, पण आज पण आणलेलं आहे तसंच. हे आहेत पाय बकऱ्याचे. तर हे ना अशा गॅसवरती भाजायचे, जे याचे केस जे असतात ते पूर्ण जळाले पाहिजे, चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचे. काही नक्या वगैरे आहेत, मला पण इतकी माहिती नाही, पण आता करून करून माहीत पडले. मी तर खात नाही पण आहेत. आणि हे आहे मटण, चाप आणि शिना. तर आज मी असं बकऱ्याचं कालवणाचं कालवण बनवणार आहे. तर नक्की रेसिपी बघा. आणि हे जे पाय आहेत ते मी आता गॅसवर भाजून घेते. पूर्णपणे त्याचे केस जळाले पाहिजेत. आता चूल तर नाही आपल्याकडं, तर आपल्याकडं गॅस आहे, गॅसवरच भाजून खायचं. हे भाजायला ठेवलेले आहेत, आता ह्याचे केस जळत आलेले आहेत. आता हे जे नक्के आहेत ना, असं ठोंब्याने वगैरे असं काहीतरी का कडक घेऊन फोडायचं. तिन्ही गॅसवर ठेवले, चांगले भाजले पाहिजेत म्हणून. ज्याला कोणाला जो खात असेल पाय त्याला माहीतच असेल. आणि ह्याचे पण, ह्याला पण थोडे केस असतात, हे पण जाळायचे थोडे थोडेसे. ह्याचे बघा केस पूर्ण जळालेले आहेत. जास्त पण करपवायचे नाहीत, नाही तर करपट लागतील. थोडेसे हलके हलके भाजायचे. चुलीमध्ये चांगलं भाजलं गेलं असतं. हे बघा, मी हलके हलके असे सगळे भाजून घेतलेले आहेत पाय. आणि ह्या ज्या नक्या आहेत त्या आपण खरपूस भाजल्या. आता हे जे वरचं कवर असतं ते आपण काढूया. हे बघा, चांगलं मस्त असं कवर निघतं त्याचं भाजल्यानंतर. आणि परत ही जी केस असे राहतात ते पण चांगलं पुन्हा गॅसवर भाजायचं आणि स्वच्छ धुवायचं.
काय मी पूर्ण काढलेले आहे. आता ह्याच्यामध्ये छोटे छोटे केस आहेत ते परत आपण भाजून घ्यायचं, म्हणजे ते जळून जातील. तर असं मी गॅसवरती ठेवते सगळीकडे लावून, म्हणजे जळतील ते केस. आता जास्त भाजायची गरज नाही, जेवढं की केस जळेपर्यंतच.
झालं का तुझं ते लावून?
हे मी भाजून ठेवलेलं आहे. तर आता हे ज्वारीच्या पिठाने मी चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहे. ह्याला तीन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवायचं. हे स्वच्छ बघा मी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे, बघा चांगलं स्वच्छ निघालेले पाय. आणि हे आहे मटण, हे पण चांगलं स्वच्छ धुतलेलं आहे. आणि इकडं मी आता गॅस चालू करते.
मटण वेगळं टाका ना.
आपण टाकूयात दोन पळी तेल. तेल थोडंसं गरम होऊ देऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे, आपण का कांदा टाकूया. थोडासा लाल होऊ द्यायचा कांदा. फक्त मी आता हळद मीठ टाकूनच शिजवणार आहे. आणि हे जे मटण आहे ते अर्धा किलो आहे, कारण भरपूर घरात माणसं आहेत, पण अर्धी आमची माणसं बाहेर गेलेले आहेत, अर्धे जर आहेत, त्याच्यामुळं थोडं आज मटण कमीच आणलेलं आहे. मस्त लाल झालेला आहे. तर आता आपण टाकूया मटण. चवीनुसार हळद आणि अंदाजे आपला जो किती लागतंय मीठ त्या हिशोबाने टाका. ह्याच्यात धना पावडर पण टाकू शकता, पण मी नाही टाकलेली आता. चांगलं मस्त हलवूया. हे आहे आपलं गरम पाणी केलेलं आहे बघा, उकळी आलेली चांगली गरम पाणी. तर मटणामध्ये कोणतं पण कालवण करताना गरम पाणी टाका, चांगली चव लागते. शिजण्या इतकंच पाणी टाका. तर ह्याला फक्त हळद, मीठ, कांदा टाकून मी शिजवून घेते. आळणी पाणी ह्याला म्हणतात.
दोन ते तीन शिट्ट्यामध्ये आपलं हे शिजून निघेल चांगलं. हे आपल्याला पाय शिजू घालायला घालायचे आहेत. मटण जे आहे ते वेगळ्या कुकरला लावलेले आणि हे जे पाय आहेत ते वेगळ्या कुकरला लावते, कारण पाय शिजायला वेळ लागतो मग दुसऱ्या कुकरला लावते. तर दोन पळी मी ह्याला पण तेल टाकते आणि ह्याला कांदा वगैरे टाकायची गरज नाही, फक्त हळद आणि मीठ टाकून शिजवून घ्यायचं ह्याला. ह्याला पाय असतो त्याच्यामुळं शिजायला वेळ लागतो, तर ह्याच्या चांगल्या पाच सात तरी शिट्ट्या झाल्या पाहिजेत. हळद आणि चवीनुसार मीठ, ह्याला पण चांगलं मस्त हलवून घेऊया. ज्या ज्यावेळेस आमच्याकडं मटण आणतात त्यावेळेस पाय आणतात, तर त्याच्याशिवाय चव लागत नाही असं म्हणतात, म्हणून नेहमी आमच्याकडं पाय आणलेले असतातच. आणि पायामध्ये ताकद पण असते, चांगलं असतं खाल्लेलं. आता गरम पाणी टाकते मी, नाही एकदा हलवलं. आता मी लावून घेते झाकण. ह्याला चांगले पाच सात शिट्ट्या होऊ द्यायच्या. तर आपल्या ह्याच्या दोन तीन शिट्ट्या करायच्या आणि ह्याच्या सहा शिट्ट्या करायच्या. मटणासाठी मसाला काय काय घेतलाय तो बघा. अद्रक घेतलेलं आहे, अद्रक, खोबरं, लसूण, कोथिंबीर. तर ह्याचं मी आता चांगलं मस्त असं बारीक वाटण करणार आहे. तर जास्त काय मी सामान घेतलेलं नाही आहे की कोण कोण कांदा टमाटर घेतं, तसं मी काय घेतलेलं नाही. खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर बस एवढंच पिसणार आहे मी. बघूया आपलं आता मटण शिजलंय की नाही ते कुकर खोलून. बंद तर मी गॅस केलेला आहे. तर शिजले आपलं चांगलं मस्त असं, पाणी थोडं आटलेलं आहे, मटण पण चांगलं शिजलेलं आहे. दोन शिट्ट्यामध्ये चांगलं मटण माझं शिजलेलं आहे. आणि इकडं आहेत पाय, ते पण चांगलं शिजलेलं आहे बघा. तर आता मी फोडणी घालते. इकडं मी तेल टाकलं आहे चांगलं पाच पळी तेल आणि मसाला टाकला आहे जो की मगाशी मी दाखवलेला, खोबरं, अद्रक, लसूण ह्याचं वाटण केलेलं. आणि तेल पण जास्त टाकलं आहे की चांगली तरी आली पाहिजे. मटण कसं चांगलं तरीदार तिखट जाळ असेल तर सगळ्यांना आवडतं. आणि गावरान पद्धतीचं मी बनवत आहे. जर कोणाला कांदा खोबरं टाकून जर बनवायचं असेल तसं पण बनवू शकता, टमाटर वगैरे टाकून, पण मी तसं टमाटर कांदा टाकलेलं नाही आहे. तर हा जो मसाला आता चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा, मस्त चांगला भाजायचा त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत.
मसाला तेलामध्ये फ्राय झालेला बघा, चांगलं तेल सुटलेलं आहे. तर आता मी थोडा मसाला भाजलाय. मीठ तर आपण टाकलेलंच आहे अगोदर दोन्ही पण ह्याच्यामध्ये, तरी पण आता थोडंसं मसाला भाजलेला आहे आणि पाणी पण टाकणार आहे, त्याच्यामुळे मी आता थोडं आणखीन मी मीठ टाकते. जास्त पण टाकू नका, खरट होईल, कारण आपण मटण शिजताना टाकलेलं आहे. कडचं काळं तिखट, ह्याला कोणी एसूर म्हणतं, काळं तिखट म्हणतं, तर हे आमचं काळं तिखट आहे. तर चांगलं झणझणीत असतं, ह्याचं मटणाचं कालवण लय भारी बनतं बरं का. तर मी आता हे तिखट तीन चमचे तिखट टाकते. जर तुमच्याकडं तिखट खात असेल तर तसं टाका, जर कमी खात असेल तर कमी टाका. मला सांगितलेलं आहे चांगलं झणझणीत तरीवालं कर, म्हणून मी जास्त तिखट असं तरीदार मी मस्त मटण बनवणार आहे. ते पण थोडंसं आपण फ्राय करू तेलामध्ये. तेलामध्ये चांगला मसाला फ्राय झालेला आहे बघा. आता आपण हे जे पाय आहेत ते टाकूया आणि आता हे मटण पण टाकू. थोडं आपल्याला आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचंय. गरम पाणी टाकते आता पण, मगाशी पण शिजताना गरमच टाकलेलं आणि आता पण गरमच पाणी टाकते. चांगलं तर आपलं दिसतंय आता मटण लाल चांगलं तरीदार. दोन्ही टोप खंगाळून घेते कुकर. आपल्या बघा कालवणाला चांगली उकळी आली आणि चांगली मस्त तरी पण आली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. त्याच्या अगोदर थोडी वरतून कच्ची कोथिंबीर टाकते आणि आता गॅस बंद करते आणि एका डिशमध्ये काढते. बघा केवढं छान मस्त कालवण दिसतंय, एकदम भारी झणझणीत झालं एकदम कालवण. तर रेसिपी जर आवडली तर नक्की तुमच्या घरी करून बघा ट्राय. जर गावाकडे काळा मसाला भेटतोच, गावाकडच्या लोकांना तर माहीतच असेल हा काळा मसाला, तर तुम्ही पण नक्की असं पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीनं मटणाचं कालवण करून बघा. पातळ केलेले असं घट्ट नाही, आमच्या सासूबाईंना पातळ चुरून खायला असं आवडतं म्हणून मी असं बनवलेलं आहे. बघा केवढं छान दिसतंय, सुंदर. आणि त्याच्यासोबत घेतलेली आहे ज्वारीची भाकरी, कांदा, लिंबू. असं आज आमचं जेवण आहे संडे स्पेशलचं. या मंडळी जेवायला.